दादांची तब्येत खालावलेली आहे, तिसरा दिवस आहे आणि आता 1 वर्ष 29 तारखेला मागच्या झाले आणि काही दिवस झाले, म्हणजे हे एका वर्षातलं 6वं उपोषण आहे, 1 वर्ष आणि 8-10 दिवसातलं. त्याच्यामुळं दादांची तब्येत खराब आहे, आम्हाला काळजी आहे त्याची, परंतु सरकार आणि सर्व पक्षी राज्यकर्त्यांना त्याच्याबद्दल काही देणं घेणं वाटत नाही. सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंतिम करणं असेल किंवा Maratha आणि कुणबी एकच आहेत हा GR काढणं असेल किंवा आंतरवलीसह Maharashtra तले सगळे गुन्हे मागं घेणं असेल किंवा इतर ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या सरकार मंजूर करत नाही. उलट पक्षी आमच्याच इथं आंदोलनाच्या समोर वेशीवर त्या वडीगोद्री येथं त्या हाके नावाचा एक माणूस आणून बसवलाय, वाघमारे नावाचा एक माणूस आणून बसवलाय, राहायला सायला पुण्यातून तो मंगेश ससाने सुद्धा आणलाय. परंतु मला सांगायचे असे 100 जरी उपोषणं कुणी इथं आणून बसवले आमच्या आंदोलनाची कॉपी करून आणि आमच्यासारखं कुणी करायचा प्रयत्न केला तरी मनोजदादा मनोजदादाच आहेत आणि मनोज जरांगे पाटील हा Maharashtra तला ब्रँड आहे, Maratha हा ब्रँड आहे. आमची कॉपी करणारे पाला पाचोळ्यासारखे उडून जातील. आणि आम्हाला मनोजदादांनी सांगितलंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आम्हाला, म्हणून आम्ही शांत आहोत. नसता आम्ही येवल्यात जाऊन छगन भुजबळच्या दारात उपोषण करू शकतो, आम्ही तिकडं त्या सांगोल्यात जाऊन त्या हाकेच्या घरापुढं किंवा त्याच्या गावात उपोषण करू शकतो, नवनाथ वाघमारेच्या त्या आंबडच्या गावात उपोषण करू शकतो, किंवा तो मंगेश ससाने पुण्याहून आलाय ना त्याच्या सुद्धा तिथं पुण्यात उपोषण करू शकतो. Maharashtra मराठ्यांचा आहे हे त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. जाणून बुजून आमच्या आरक्षणाच्या आड येऊ नये. मनोजदादांनी सांगितलंय Maratha समाजाला शांत राहायचं, म्हणून आम्ही शांत आहेत. Maratha समाजाला काहीतरी मागण्यासाठी आमच्या हक्कासाठी लढतोय आणि हे करत असताना काही लोक या Maharashtra तल्या 6 कोटी मराठ्याला आणि मनोजदादांना हक्काचं असलेलं आरक्षण मिळू नये म्हणून इतिहासातलं हे पहिलं आंदोलन आहे की ते असे असे त्यांचे आंदोलन आहेत की कुठल्या तरी समाजाला काही मिळू नये म्हणून हे लोक तिथं बसलेत. त्या लोकांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं, कोणाच्या सांगण्यावरून ते तिथं बसलेत, कोणी त्यांना तिथं आणून बसवलंय, ते वेळ आली तर ते कुणीही तिथं ते येणार नाहीत, यांनाच आमच्या सगळ्या रोषाचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे आमची अजूनही त्यांना विनंती आहे, मनोजदादांच्या आणि Maratha आरक्षणाच्या आड येऊ नका, नसता 6 कोटी Maratha समाज येणाऱ्या काळात तुम्हाला लोकशाही मार्गाने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.